की जर जर तुमच्यावर अशी वेळ आली की तुम्ही ब्रेनडेड आहात आणि तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलच्या आयसीयू मध्ये आहात आणि जर तुम्हाला तिथल्या डॉक्टर्सनी सांगितलं तुमच्या नातेवाईकांना की तुमचा पेशंट ब्रेन डेड आहे आणि त्याचं ऑर्गन डोनेशन करता येऊ शकतं, तर नक्कीच त्याला हो म्हणायला पाहिजे. कारण हा चान्स, आता मी आज इतकी काम करते, मला फार असं वाटतं की मी मरीन ना तर मी ब्रेनडेड होऊनच मी गेली पाहिजे. मग जर मी ब्रेनडेड झाले तर माझे जे काही जेव्हा केव्हा होईन तेव्हा जे चांगले ऑर्गन्स असतील ते लोकांचे आयुष्य वाचवायला उपयोगाला येऊ शकते.
हं, हं. हो.
पण मी ब्रेनडेड होणं हे माझ्या हातात नाही.
नाहीये. हं.
ती अवस्था, म्हणून ती अवस्था ज्याला प्राप्त होते तो लकी म्हण म्हणेन मी की तो भाग्यवान आहे. आणि अशा भाग्यवान माणसांनी जाता जाता मी असं म्हणेन की आठवणीत राहण्यापेक्षा आठ जणांमध्ये राहायचा प्रयत्न करा.
हो. वाह!
मी पुन्हा एकदा रिपीट करते, आठवणीत राहण्यापेक्षा आठ जणांमध्ये राहू शकता.
वाह! खूप छान. हां.
म्हणून ब्रेनडेडचा जर आपल्याला आपल्यावर वेळ आली तर नक्की ऑर्गन डोनेशन करावं.
हं. हा, खूप चांगला संदेश आहे हा. अ, ही पॉडकास्ट ऐकली असेल आणि आरती ताई म्हणजे आरती गोखले, पण अ, मी तिला पंकजा ताई म्हणून ओळखते. तर अ,
कारण लहानपणापासून आवडते म्हणून.
लहानपणापासून ओळखते. तर अ, मला माहिती नव्हतं की ती एवढं सुमे एवढं नोबल तिचं प्रोफेशन आहे. अ, माहिती होतं की ती ऑर्गन डोनेशनचं कोऑर्डिनेशनचं काम करते, पण अ, आज तर समजलं की खरंच हे किती पुण्याचं काम आहे. म्हणजे अगदी आपल्या समजेल अशा भाषेत सांगायचं. आता सुद्धा तिच्या ती इतकी इमोशनल झाली आहे, तिच्या डोळ्यात पाणी आलंय. मग अशी जेव्हा तिने मला ते अनुभव सांगितला तेव्हा मला असं थोडं भरून आलं जेव्हा त्या पोलिसाचा अनुभव तिने सांगितला. तर आज इतके वर्ष काम करून सुद्धा तिच्या आज डोळ्यामध्ये पाणी आहे. तर आपण अ, खरोखर सगळेजण याचा विचार करूया आणि खरंच आहे, आठवणीत राहण्यापेक्षा आठ जणांमध्ये राहणं खूप छान तिने हे वाक्य आपल्याला सांगितलंय.
जणांमध्ये राहा, बरोबर.
तर आपण सगळ्यांनी जरूर याचा विचार करा. आणि जे माझे जे शहराकडचे जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना मी हे जरूर सांगेन की पुन्हा एकदा ऐका आणि असं का होतंय ह्याचा एक थोडासा आपण एक प-, म्हणजे हे बघूया, अभ्यास करायला पाहिजे की असं का होतंय.
बरोबर आहे, अभ्यास करायला पाहिजे.
तर आणि, अ, त्याच्यावरती सोल्युशन काढूयात. हा जो नोटोचा तिने जी लिंक सांगितली, मी तर पॉडकास्ट झाल्या झाल्या तो फॉर्म भरणार आहे ताबडतोब. हे मी पंकजाताई, हे माझं तुला प्रॉमिस.
हा. आणि त्याला आधार कार्ड लिंक्ड आहे ना, त्यामुळे it gets validated, म्हणजे ऑथेंटिक होतं ना ते असं.
बरोबर, तर मी तर लगेच हा.
आणि त्यांना लगेच सर्टिफिकेट पण तुमच्या ईमेल ऍड्रेसवर म्हणा किंवा फोन मोबाईलवर जे असेल त्याच्यावरती लगेच ते सर्टिफिकेट पण तुम्हाला येतं.
अ, येतं. अच्छा.
आणि सेंट्रल रजिस्ट्रीमध्येच डायरेक्ट तुमची नोंद होते ना.
बर बर.
मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती तो क्यू आर कोड पाठवेन, so you can upload here also.
तर हा. Q R कोडही मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये पेस्ट करीन.
हा,
त्यामुळे आता जितकी शक्य तितकी ती प्रोसेस पण इझी करून द्यायचा प्रयत्न पंकजाताईंनी केलाय.
नक्कीच
तर आता आपण एक पाऊल पुढे टाकूया आणि खरोखर एक छोटासा आपल्याला जर भाग बनता आलं एखाद्या चांगल्या गोष्टीचा, तर तो आपण जरूर बनूया. आणि याच नोटवरती मी पंकजाताईला thank you म्हणणार आहे की ती आज वेळ काढून इथे आली आणि खूप छान तिने हे सगळं सांगितलं आणि तुझ्या कामाला खरोखर माझा नमस्कार आहे.
नक्कीच. Thank you.